सर्वोदय विद्यामंदिर राजूर येथे वृक्षदिंडी महोत्सवाचे आयोजन. राजूर प्रतिनिधी. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षीही सुस्वरे आळविती या काव्यपंक्तीप्रमाणे आषाढी एकादशी निमित्त टाळ मृदुंगाच्या निनादात, हरिनामाच्या गजरात राजूर येथे गुरुवर्य रा.वि. पाटणकर सर्वोदय विद्यामंदिर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. NCC पथक, हरित सेना वारकऱ्यांच्या वेशभूषेत, हातात झेंडे, डोक्यावर तुळसी वृंदावन, ज्ञानोबा माऊलीचा एक गजर करत वृक्ष लावा दारोदारी, समृद्धी होईल घरोघरी, झाडे लावा झाडे जगवा, पर्यावरण वाचवा आदी घोषणा देत पालखी सोहळ्याने संपूर्ण राजूर नगरी दुमदुमली. याप्रसंगी वृक्षप्रेमी डॉक्टर रमाकांत ढेरे, प्राचार्य बादशाह ताजने, उपप्राचार्य अण्णासाहेब धतुरे, पर्यवेक्षक सदाशिव गिरी, क्रीडा शिक्षक जालेंदर आरोटे यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी डॉक्टर रमाकांत ढेरे यांनी प्रबोधन करताना झाडे हे आपले जीवनाचे सार आहे. प्राणी, पशु, मानव आदींना आपल्या छायेचा आश्रय देतात. झाडांशिवाय पृथ्वीवरील जीवनाची कल्पना करणे अशक्य आहे. म्हणूनच प्रत्येकाने किमान दरवर्षी एकतरी झाड लावा, हीच पांडुरंगाची वारी असल्याचे विचार व्यक्त केले. विद्यालयाचे नवनिर्वाचित प्राचार्य बादशाह ताजने यांनी उपस्थितांचे स्वागत करत झाडे ऑक्सिजन पुरवून हवेची गुणवत्ता सुधारतात, शुद्ध प्राणवायू देतात, पर्यावरणाचा समतोल साधला जातो, त्यासाठी झाडे लावा झाडे जगवा असे आवाहन केले. वृक्षदिंडी पालखी सोहळ्यामध्ये कला शिक्षक रावसाहेब पांडे व किशोर देशमुख यांच्या कल्पकतेतून विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा केलेले विद्यार्थी खास आकर्षण ठरले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीकांत घाणे यांनी केले. सूत्रसंचालन शरद तुपविहिरे यांनी केले. राजूर प्रतिनिधी पत्रकार श्री सचिन लगड.